शाहूवाडी तालुक्यातील शेतपिकांचे वन्य प्राण्यांकडून होत असलेले नुकसान आणि ऊस पिकांवर पडलेला तांबेरा यामुळे शेतकरी हैराण झाले आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांना वन्य प्राण्यांपासून संरक्षणासाठी बंदुकीचे परवाने द्यावेत अशी मागणी शेतकरी जन आक्रोश मोर्चाचे प्रमुख आबासाहेब पाटील यांनी पत्रकार परिषदेत केली आहे. तालुक्यातील शेतकरी हा पूर्णतः संकटात सापडला असून वन विभागाच्या जाचकाठी या शेतकऱ्यांच्या मुळावर उठल्या आहेत. वन्य प्राण्यांकडून शेतकऱ्यांवर खाजगी क्षेत्रात हल्ला केला तर त्याची नुकसान भरपाई दिली जात नाही. उलट शेतकऱ्यांची जनावरे वन विभागाच्या हद्दीत गेली तर शेतकऱ्यांवर गुन्हे दाखल होत आहेत. नुकसानग्रस्तांना तुटपुंजी मदत दिली जाते. या शेतकऱ्यांना योग्य न्याय मिळाला नाही तर वनमंत्र्यांना घेराव घातला जाईल असा इशारा आबासाहेब पाटील यांनी दिला आहे. यावेळी भाजपा किसान मोर्चाचे जिल्हाध्यक्ष संजय पाटील, ओबीसी भाजपा आघाडी तालुका अध्यक्ष प्रकाश काळे, दत्ता वारकरी, लक्ष्मण पाटील, बापू नवाळे, विक्रम केसरे, विकास कांबळे, विलास पाटील, शंकर पाटील, नूर मुजावर, संजय नारकर, दिलीप बसरे, विजय थोरवत, महेश पाटील, संतोष लोहार, विजय रेडेकर, श्रीकांत तावरे आदी उपस्थित होते. बीपीएनसाठी शाहूवाडीहून रमेश डोंगरे.